नमस्कार मित्रांनो, मी अमोल Fashion Craft चॅनलमध्ये आपलं स्वागत. हा बघा, स्टिचेबल बेल्ट बसवलेला आहे मी पॅन्टला. तर हा बेल्ट आपण कसा बसवायचा त्याच्यासाठी आपण पार्ट्समध्ये व्हिडिओ बनवत आहोत. तर त्याचा हा पहिला पार्ट आहे. या पार्टमध्ये आपण स्टिचेबल बेल्ट बनवण्यासाठी खिसा एका विशिष्ट पद्धतीने कट करावा लागतो आणि शिवावा लागतो. तो कसा करायचा ते बघणार आहोत. पुढच्या वेळी व्हिडिओमध्ये सिलाई करणे बघू आणि या व्हिडिओमध्ये खिसा कसा कट करायचा ते पाहूया. खिशाच्या आतल्या बाजूला लावण्यासाठी आपल्याला कपडा लागतो. तो कपडा आता आपण कट करून घेत आहोत. हे बघा, हा फ्रंट याच्यावर असा ठेवायचा ॲक्युरेट आणि त्या फ्रंटच्या शेपप्रमाणेच आतला कपडा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. कपडा कट करेपर्यंत तुम्ही चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आपण अशाच नवीन नवीन गोष्टी शिकत राहू. पॅन्टचा फ्रंटच्या शेपप्रमाणे अस्तर आणि हा कपडा कट करणे खूप गरजेचे आहे. जर असं नाही झालं तर पॅन्टच्या खिशाच्या बाजूला फुगा येतो आणि गुड्या पण पडतात, म्हणून हे खूप इम्पॉर्टंट आहे. नाहीतर त्याच्यामध्ये परत अल्ट्रेशन होतो आणि ते खराब होतं, फिनिशिंग बिघडून जाते. याला व्यवस्थित अजून एकदा चेक करून घ्यायचं आहे. तर हे आपले दोन्ही पार्ट कट झालेले आहेत. आता आपण पॉकेटिंग कट करूया. हे बघा, मी अशी पॉकेटिंग घेतलेली आहे, अशी फोल्ड केली आहे. पॉकेटची रुंदी मी 7.5 इंच ठेवली आहे. पॉकेटची लांबी माझी 7 इंच आहे आणि पॉकेटची टोटल हाईट मी 10 इंच ठेवतोय, थोडी कमी ठेवतोय. आणि हे टोटल मी 16 इंच पॉकेटिंग कट करतोय. अशा पद्धतीने माझं पॉकेटिंग बसणार आहे. तर ते पॉकेटिंग पण मी पॅन्टच्या फ्रंटप्रमाणे शेपमध्ये लावून घेतोय, जेणेकरून शिवताना नंतर त्रास होणार नाही. ॲक्च्युअल पॉकेटची माझी लांबी होती 7 इंच आणि 2 इंच असा एक मार्क करून खालच्या दिशेने मी कट करतोय. याला पण प्रॉपर शेप देऊन घ्यायचा आहे. हे बघा, टोटल 10 इंच. आता हे 10 इंच मी कट करतोय. पुन्हा एकदा मी याच्यावर असं ठेवून खालची पॉकेटिंग फ्रंटच्या शेपमध्येच कट करतोय. वरच्या दिशेने पण कट करून घ्यायचं आहे, जेणेकरून शिवताना आपल्याला हे सगळं करायला लागू नये, म्हणून आपण आत्ताच सगळ्या गोष्टी परफेक्ट करून घेऊया.
हे बघा, हे परफेक्ट झालेलं आहे, पूर्ण त्याचे कॉर्नर पण मॅच झालेले आहे. आधी जे दोन तुकडे जोडले होते ते इथं अशा पद्धतीने बसणार आहेत, त्याचे पण शेप मॅच झालेला आहे प्रॉपर. अशा पद्धतीने आपला फ्रंट बसणार आहे आणि हे जे आहे ते सपोर्टिंगसाठी आपण ठेवणार आहोत. हे 4.5-5 इंच उंचीला आहे, त्याने आपण ते पाहूयाच. हे पॉकेट कसं शिवायचे ते आता पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया.